Hello students, welcome to Platinum Academy. आज आपण मेन टॉपिककडे स्टार्ट करणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे डबल ई, नीट आणि M H T C E T या तीनही एक्झामसाठी जे ऑर्गॅनिक केमिस्ट्री आहे ते आपण आजपासून स्टार्ट करत आहे. तर क्लास इलेवन्थमध्ये तुम्हाला फक्त दोन चॅप्टर ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे दिले आहे, पण ते दोन चॅप्टरच खूप महत्त्वाचे आहे जे डबल ई, नीट आणि सी ई टीच्या एक्झामसाठी, तसेच तुमच्या बोर्डच्या एक्झामसाठी सुद्धा. तर आपण स्टार्ट करूया त्यातला first chapter, General Principle of Organic Chemistry. हा जो चॅप्टर आहे, जो स्टेट बोर्डच्या बुक्समध्ये आहे, त्याचं नाव General Principle of Organic Chemistry असं आहे. जर तुम्ही तेच एन सी ई आर टी पाहिलं किंवा सी बी एस सीचे बुक्स पाहिले, त्याच्यामध्ये General Organic Chemistry, त्याला आपण जी ओ सी म्हणतो, या नावाने तुम्हाला हा चॅप्टर मिळेल. तुम्ही जर जे डबल ई आणि नीट देत असाल तर तुम्हाला N C E R T through जावं लागेल आणि जर सी ई टी देत असाल तर तुम्हाला स्टेट बोर्डच्या बुकप्रमाणे जावं लागेल. पण इथे हा जो चॅप्टर आहे पूर्ण केमिस्ट्रीचा बेसिक आहे, त्याच्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे हा उपयुक्त ठरणार आहे. सो चला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी आपण बघू केमिस्ट्री म्हणजे काय, नेमकं केमिस्ट्री आपण कशाला म्हणतो. ठीक आहे, आपण जे रोजच्या वापरातल्या वस्तू बघतो, सपोज प्लास्टिक आहे, सोप आहे, चेअर्स आहेत, जे काही आपल्याला दिसत आहे, ठीक आहे, तर त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या डेली लाईफमध्ये केमिस्ट्रीचं भरपूर मोठं योगदान आहे. आपल्याला असं वाटतं की केमिस्ट्रीचा डेली लाईफसोबत काही संबंध नाही आहे, आपल्याला हे कशाला दिलेले आहे विषय, पण असं नाही आहे. केमिस्ट्री हे प्रत्येक गोष्टीत तुम्हाला उपयुक्त ठरते. तर आपण बघूया केमिस्ट्री म्हणजे काय. It is the branch of science which deals with the study of matter. कशाला म्हणतो आपण केमिस्ट्रीमध्ये? आपण सगळ्यात आधी मॅटरचा स्टडी करणार आहे. आता मॅटर म्हणजे काय, what is matter? तर मॅटर म्हणजे एनिथिंग, अशी कुठलीही गोष्ट ज्याला एक पर्टिक्युलर मास आहे. मॅटर कशाला म्हणतो आपण बघा, मॅटर कशाला म्हणतो पहा, anything anything that have that have mass. अशी कुठलीही गोष्ट जी काहीतरी जागा व्यापत आहे. फॉर एक्झाम्पल हा पेन आहे, या पेनला काहीतरी जागा लागत आहे. सपोज सपोज चेअर आहे, टेबल आहे किंवा कुठलीही गोष्ट जी जागा घेत आहे काही ना काही, किंवा मग ज्याला काहीतरी पर्टिक्युलर मास आहे, अशा गोष्टीला आपण काय म्हणतो आहे, मॅटर म्हणतो आहे. म्हणजेच याची डेफिनेशन काय होईल, anything that have mass and occupy space, and occupy space, त्याला काय म्हणतो, मॅटर. अशी कुठलीही गोष्ट जी काहीतरी जागा व्यापून घेत आहे आणि त्याला काहीतरी मास आहे. मग मॅटरचे जर एक्झाम्पल मी तुम्हाला विचारले तर काय सांगाल? सपोज चेअर आहे, टेबल आहे, पेन आहे किंवा मग सोप आहे. त्याच्यानंतर आणखी काय सांगू शकाल, एअर येईल का त्याच्यामध्ये?
एअरला काही वेट असतं का? आता एअर म्हणजे काय आहे नेमकं? मिक्सचर ऑफ ऑल गॅसेस आहे आणि ते जे गॅसेसचे मॉलिक्यूल आहे त्यालासुद्धा काही ना काही मास आहे आणि त्यांनीसुद्धा काही ना काही स्पेस ऑक्युपाय केली आहे. फक्त ते गॅसेसचे मॉलिक्युल्स आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजे air is nothing but the matter. याच्यामध्ये फॉर एक्झाम्पलमध्ये एअर येणार, सोप येणार किंवा एनिथिंग, तुम्ही कुठलेही एक्झाम्पल लिहू शकता ज्याला काहीतरी मास आहे आणि जे स्पेस ऑक्युपाय करतात. मग आता केमिस्ट्री म्हणजे काय म्हणते? It is the branch of science which deals with the study of matter. हे सगळ्या ज्या काही गोष्टी आहे ज्या स्पेस ऑक्युपाय करतात आणि ज्याला काहीतरी मास आहे, ज्याला आपण मॅटर म्हणत आहे, त्या मॅटरचा स्टडी म्हणजे काय आहे? केमिस्ट्री. आता मॅटरचा स्टडी करायचा म्हणजे काय करायचं, नेमकं काय करायचं? मॅटरचा स्टडी करायचा म्हणजे ते कोणासोबत रिॲक्ट होणार, कोणासोबत बॉन्ड बनवणार, त्याच्यानंतर त्याचे केमिकल प्रॉपर्टीज काय आहे, ठीक आहे, म्हणजे कोणासोबत रिॲक्शन करू शकणार किंवा फॉर्म कशापासून होणार, कशापासून बनणार, याला काय म्हणतो आपण? Chemical property. त्याच्यानंतर त्याचे physical property, for example liquid असेल तर त्याचा बॉइलिंग पॉईंट काय असेल, त्यानंतर सॉलिड असेल एखादं मॅटर तर त्याचा जो मेल्टिंग पॉईंट आहे तो काय असेल. फिजिकल प्रॉपर्टी झालं, केमिकल प्रॉपर्टीज झालं, त्याच्यानंतर मेल्टिंग पॉईंट झाला, बॉय बॉइलिंग पॉईंट झाला, हे सगळ्या ज्या गोष्टी आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला केमिस्ट्रीमध्ये शिकायच्या आहे. म्हणजे ऑल ओव्हर जेवढे काही मॅटर आपल्याला शो होत आहे किंवा दिसत आहे किंवा एक्झिस्ट करते त्या सगळ्याचा स्टडी म्हणजे काय झालं? केमिस्ट्री. आणि केमिस्ट्रीमध्ये आपण त्याच्या प्रॉपर्टीज, त्याचं कंपोजिशन आणि कशा प्रकारे ते चेंजेस त्यामध्ये होतात मॅटरमध्ये, सॉलिडचं कन्वर्जन लिक्विडमध्ये कसं होतं, लिक्विडचं गॅसमध्ये कसं होतं, गॅसचं परत सॉलिडमध्ये कशा प्रकारे होईल, सॉलिडचं परत लिक्विडमध्ये कशा प्रकारे होईल, या सगळ्या प्रोसेसेस, हे सगळे चेंजेस मॅटरचे, ह्या सगळा सगळा स्टडी आपल्याला कशामध्ये करायचा आहे? केमिस्ट्रीमध्ये करायचा आहे. चला तर मग या केमिस्ट्रीच्या पण मेन तीन ब्रांचेस आहे, म्हणजे या लेवलला एलेवन्थ आणि ट्वेल्थला तुम्हाला मेन तीन ब्रांचेस माहिती असल्या पाहिजे. पहिलं म्हणजे फिजिकल केमिस्ट्री, दुसरं म्हणजे ऑर्गॅनिक केमिस्ट्री आणि थर्ड म्हणजे इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. तर हा जो युनिट आहे हा कशावर आहे? Pri basic principle of organic chemistry. आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचं जेही काही बेसिक आहे ते या चॅप्टरमध्ये पाहणार आहे. ठीक आहे, इनऑर्गॅनिकचे पण तुम्हाला चॅप्टर आहे, पण सगळ्यात आधी आपण ऑर्गॅनिकचा बेसिक स्टार्ट करू. चला तर मग काय आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्री म्हणजे काय? आता केमिस्ट्री म्हणजे काय आहे हे तुम्हाला कळलं. मॅटरचा जो काही स्टडी आहे त्याला काय म्हणणार आपण? ऑर्गॅनिक केम त्याला काय म्हणणार आपण? केमिस्ट्री म्हणणार. तर ऑर्गॅनिक केमिस्ट्री कशाला म्हणणार? It is the branch of chemistry which deals with the study of carbon and compound of carbon and hydrogen. म्हणजे जेवढे काही एलिमेंट एक्झिस्ट आहेत, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल कार्बन आहे, हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, सोडियम आहे. तुम्ही पिरियॉडिक टेबल पाहिला असेल, जेवढे काही एकशे अठरा एलिमेंट आपल्या पिरियॉडिक टेबलमध्ये आहे त्या सगळ्या एलिमेंटचा जो स्टडी आहे हे नथिंग बट the काय आहे, एक मॅटर आहे. त्या सगळ्या एलिमेंटचा स्टडी म्हणजे काय, आपलं केमिस्ट्री आहे. त्यापैकी पर्टिक्युलर जर आपण कशाचा कार्बनचा स्टडी करत असेल, पर्टिक्युलर कशाचा स्टडी करत आहे आपण, कार्बनचा स्टडी करत आहे. आणि कार्बन ज्या प्रकारचे कंपाऊंड बनवतात, कोणासोबत, हायड्रोजनसोबत किंवा मग आणखी पण काही कंपाऊंड बनवतात, त्याचा जो स्टडी आहे त्याला काय म्हणणार आपण, ऑर्गॅनिक केमिस्ट्री. म्हणजे it is the branch of chemistry which deals with the study of carbon. Mainly कार्बनचा study आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये करणार आहे. मग एकटा कार्बन तर एक्झिस्ट होऊ नाही शकत, कार्बनला कुणातरी सोबत बॉन्ड बनवलेला असेल आणि त्याच्या कंपाऊंडसोबत, म्हणजे कार्बन जेही काही कंपाऊंड बनवू शकतो किंवा मग जेही काही कंपाऊंड एक्झिस्ट करतात त्या सगळ्याचा स्टडी किंवा मग कार्बन आणि हायड्रोजनची जी बॉन्डिंग आहे ही मेनली आपल्याला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. तर खूप इंटरेस्टिंग चॅप्टर आहे. तुम्ही जर इथपासून लास्टपर्यंत आपल्या या सिरीजपर्यंत राहिले तर तुम्हाला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये काहीच प्रॉब्लेम जाणार नाही, ही मी गॅरंटी देते. तर स्टे ट्यून. चला मग ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा आपण बेसिक स्टार्ट करूया. तर ऑर्गॅनिक केमिस्ट्रीची ही तर बुकिश लँग्वेज झाली, म्हणजे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये काय काय येतं, आपण कार्बन आणि कार्बनच्या कंपाऊंडचा स्टडी करणार आहे. पण नेमकं ऑर्गॅनिक या शब्दाचं मिनिंग काय होतं, नेमकं ऑर्गॅनिक म्हणजे काय? तर ऑर्गॅनिक म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचं जे काही नॅचरल आहे. ऑर्गॅनिक म्हणजे काय, नॅचरल, ठीक आहे. ऑर्गॅनिक मीन्स नॅचरल. म्हणजे आपण म्हणतो की आजकाल ऑर्गॅनिक शेती करायला पाहिजे, ऑर्गॅनिक फळं खायला पाहिजे, बरोबर आहे ना. आजकाल ऑर्गॅनिक शॅम्पूज आले, त्याच्यानंतर ऑर्गॅनिक कॉस्मॅटिक्स आले, सगळ्या प्रकारमध्ये ऑर्गॅनिक आपण वापरलं पाहिजे, याच्याबद्दल खूप सारं प्रमोशन होत राहतं. तर का बरं ऑर्गॅनिकच्या मागे इतके का बरं लागले आहे लोकं? तर ऑर्गॅनिक म्हणजे काय, जे नॅचरली ऑकरिंग आहे, जे नैसर्गिकरित्या बनवल्या जात, नैसर्गिकरित्या उपलब्ध आहे, त्याला काय म्हणतो आपण, ऑर्गॅनिक. फॉर एक्झाम्पल खतं असेल किंवा मग जे फळं असेल ज्याला काही इंजेक्शन न देता, काहीच न करता आणि ऑर्गॅनिक खतं वापरून त्याला पिकवलं जातं, अशा सगळ्या गोष्टींना आपण काय म्हणतो, ऑर्गॅनिक म्हणतो. तर आधी लोकांना काय वाटायचं की केमिस्ट्री जी आहे, या केमिस्ट्रीचे जे काही सगळे कंपाऊंड आहे, हे सगळे कंपाऊंड जे आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधले, ते सगळे कंपाऊंड फक्त नॅचरली ऑकरिंग आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये कार्बन आणि हायड्रोजन प्रेझेंट आहे, जे कार्बनचे कंपाऊंड आहे हे सगळे काय ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे आणि हे नॅचरली ऑकरिंग आहे. फॉर एक्झाम्पल फॉसिल फ्युएल्स झाले, एखादं जर प्लांट पडत असेल समजा वाऱ्याने वगैरे, तर त्याचं काय काही कालांतराने ते जमिनीमध्ये कुजतं, त्याच्यानंतर मग त्याचं फॉसिल फ्युएल तयार होतं. फॉर एक्झाम्पल ॲनिमलपासून पण म्हणजे कोल आणि पेट्रोलियम बनतं. तर हे सगळे जे काही फॉसिल फ्युएल आहे त्याच्यापासून काय बनत होतं, आपले ऑर्गॅनिक कंपाऊंड बनत होते. जे आपल्या बॉडीमध्ये आहे ते पण काय नैसर्गिकरित्या प्रेझेंट आहे, त्याला पण काय म्हणतो आपण, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणतो. पण आता हे सगळे नॅचरली अवेलेबल होते आपल्यासाठी. पण काही सायंटिस्ट आले, त्यांनी असं ट्राय केलं की हे ऑर्गॅनिक कंपाऊंड फक्त नॅचरलीच प्रेझेंट आहे का, आपण याला लॅबमध्ये बनवू शकतो का, कशा प्रकारे बनवता येईल, याच्यासाठी काही सायंटिस्टनी ट्राय केलं. त्याच्यामधला पहिला सायंटिस्ट जो होता तो होता वोलर नावाचा सायंटिस्ट. वोलरनी एटीन ट्वेंटी एटमध्ये एक इनऑर्गॅनिक कंपाऊंड घेतला. इनऑर्गॅनिक कंपाऊंड म्हणजे जो कार्बन आहे, कार्बन अदर दॅन कार्बन जे काही एलिमेंट असेल त्याला काय म्हणतो आपण, इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणतो. कार्बन सोडून जेही काही कंपाऊंड आपल्या पिरियॉडिक टेबलमध्ये प्रेझेंट आहे त्या सगळ्याला काय म्हणतो आपण, इनऑर्गॅनिक एलिमेंट्स म्हणतो. म्हणजे त्याचं स्टडी म्हणजे काय, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. तर वोलरनी काय केलं, एक इनऑर्गॅनिक कंपाऊंड घेतला. इनऑर्गॅनिक म्हणजे ज्याच्यामध्ये कार्बन प्रेझेंट नाही. तर N H four O C N हा काय झाला, एक इनऑर्गॅनिक कंपाऊंड झाला. याला काय म्हणतो आपण, अमोनियम सायनेट. आणि अमोनियम सायनेटला त्यांनी अशा प्रकारे हीट केलं, त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं, युरियामध्ये. ते युरियाचा युरिया जो आहे हा एक प्रकारचा काय आहे, ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे. तर तेव्हा लोकांना समजलं की हां, लॅबमध्ये पण ऑर्गॅनिक कंपाऊंड हे बनवले जाऊ शकतात. आणि तेव्हापासून मग रिसर्च सुरू सुरू झाला ऑर्गॅनिक कंपाऊंडचा, की कार्बन हे कशा प्रकारे बनवले जा म्हणजे कार्बन हे कशा प्रकारे कंपाऊंड बनवते किंवा मग कोणत्या कंडिशनमध्ये बनवते, तो बॉन्ड कुणाकुणासोबत बनवेल, हायड्रोजनसोबत बनवेल, नायट्रोजनसोबत बनवेल किंवा मग कुणासोबत कंबाईन होणार आणि किती सिंगल बॉन्डनी कनेक्ट होणार, डबल बॉन्डनी कनेक्ट होणार, ट्रिपल बॉन्डनी कनेक्ट होणार. हा सगळ्या स्टडीला एकदम सगळ्या सायंटिस्टचं त्याच्याकडे लक्ष आलं. होलरनी हा मॉलिक्यूल बनवल्यानंतर इनऑर्गॅनिकपासून यांनी ऑर्गॅनिक कंपाऊंड फर्स्टली बनवला एटीन ट्वेंटी एटमध्ये. कोणता सायंटिस्ट होता तो, होलर हा सायंटिस्ट. तुम्हाला एम सी क्यूमध्ये एकदम बेसिक लेवलला हा क्वेश्चन येऊ शकतो. तर नेक्स्ट मग सायंटिस्ट आला एक, तो कोणता होता, नेक्स्ट सायंटिस्ट होता आपला कोल्ब. कोल्बने काय केलं, एटीन फोर्टी फाईव्हमध्ये ॲसिटिक ॲसिड हे लॅबमध्ये बनवून बघितलं. ॲसिटिक ॲसिड हे लॅबमध्ये बनवून बघितलं. त्याच्यानंतर सायंटिस्ट आला बर्थॉट. बर्थलॉट या सायंटिस्टनी एटीन फिफ्टी सिक्समध्ये कंपाऊंड कोणता बनवला, मिथेन. मिथेन हा कंपाऊंड बनवला. ओके, तर हे सगळे कंपाऊंड आणि त्याच्यानंतर सुरू झाली एक ऑर्गॅनिक केमिस्ट्रीची जर्नी. कार्बनचं व्हॅलन्सी किती असते, कार्बन कशा प्रकारे कंपाऊंड बनवतो, तो कोणासोबत बॉन्ड बनवणार आणि त्याची व्हॅलन्सी किती असणार, त्याची टेट्राव्हॅलन्सी म्हणजे काय आहे, त्याच्या डिग्रीज काय आहे, प्रायमरी डिग्री, सेकंडरी डिग्री, ह्या सगळ्या सगळा जो स्टडी आहे तो तेव्हापासनं सुरू झाला. तर आपण मेन गोष्टीकडे वळूया. जो आपला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा कोर आहे तो म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचे ऑर्गॅनिक कंपाऊंड म्हणजे काय, हायड्रोकार्बन्स. मेनली हायड्रोकार्बन्स तुम्हाला कशामध्ये पाहायला मिळते, फॉर एक्झाम्पल पेट्रोल आहे, डिझेल आहे, त्याच्यानंतर कोल आहे, त्यानंतर आपलं वॅक्स आहे, हे सगळे जे कंपाऊंड आपल्याकडे आहेत हे काय आहे? एक प्रकारचे हायड्रोकार्बन. मग हायड्रोकार्बन कशाला म्हणतो? असे कंपाऊंड ज्याच्यामध्ये मेनली काय आहे? हायड्रोजन आहे आणि कार्बन आहे, हे दोन मेन कॉन्स्टिट्युएंट आहे. जे असे कंपाऊंड जे फक्त हायड्रोजन आणि कार्बननी बनलेले असणार, या दोन मेन एलिमेंटपासून जेही काही कंपाऊंड बनलेले असणार ते काय झाले? हायड्रोकार्बन झाले. आणि हायड्रोकार्बन जो आहे हा संपूर्ण ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा बेसिक आहे. याच्यावरच सगळी ऑर्गॅनिक केमिस्ट्री बेस आहे. याच्यावरूनच तुम्हाला I U P S C नेमिंगकडे जायचं आहे. याच्यावरूनच तुम्हाला सगळ्या काही कंपाऊंडचे कॉमन नेम ठरवायचे आहे, I U P S C name ठरवायचे आहे. तर बघू आपण द कम हायड्रोकार्बनची एक मेन डेफिनेशन बघू एकदा. The compound in which hydrogen and carbon are the constituent element is called as hydrocarbon. कशाला म्हणतो? ज्याच्यामध्ये हायड्रोजन आणि कार्बन हे दोनच एलिमेंट मेनली प्रेझेंट असेल अशा कंपाऊंडला आपण काय म्हणणार? हायड्रोकार्बन्स म्हणणार. त्यानंतर हायड्रोजन, दुसरा पॉईंट बघा, कार्बन आणि hydrogen bonds are too weak. आता कार्बन आणि हायड्रोजन हे हायड्रोकार्बनमध्ये मेनली कॉन्स्टिट्युएंट असतात, पण या कार्बन आणि हायड्रोजनमध्ये काहीतरी बॉन्ड असेल, बरोबर आहे ना? हा जो बॉन्ड आहे हा कार्बन आणि हायड्रोजनमध्ये काहीतरी बॉन्ड असेल आणि या कार्बन आणि हायड्रोजनमधला जो बॉन्ड आहे हा भरपूर जास्त वीक असतो म्हणते. मग वीक का बरं? हा पटकन ब्रेक होऊ शकतो. या कार्बनजवळचा जो कार्बन आणि हायड्रोजनमधला सिंगल बॉन्ड आहे हा एकदम वीक असतो, म्हणजे हा इझिली हायड्रोजन जो आहे तो कुठल्याही एलिमेंटनी सबस्टिट्यूट होऊ शकतो. तर कोणत्या एलिमेंटनी सबस्टिट्यूट होतो ते पण हळूहळू आपण बघू. तर आता या सगळे हे जे सगळे हायड्रोकार्बन आहे हे शिकण्यासाठी आधी तुम्हाला कार्बन पूर्ण समजला पाहिजे. कार्बनचा ॲटॉमिक नंबर किती आहे, त्याचं तुम्ही इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं करता, त्याच्यानंतर त्याच्याकडे म्हणजे किती बॉन्ड बनवणार कार्बन, हे सगळं. तर त्याच्यासाठी आपण समोरच्या टॉपिककडे वळू, तो म्हणजे काय? TETRAVALENCY OF CARBON. आता टेट्राव्हॅलन्सी ऑफ कार्बन म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल आता लक्ष द्या इकडे, आपल्याकडे एक कार्बन कंपाऊंड आहे. सपोज कार्बनचा एक एलिमेंट आहे आणि कार्बनचा सिम्बॉल काय आहे? सी. याचा ॲटॉमिक नंबर काय असते? कार्बनचा ॲटॉमिक नंबर झाला सिक्स. सिक्स हा कार्बनचा ॲटॉमिक नंबर झाला. त्यानंतर याचं आपल्याला काय करायचं आहे? इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन करत आहे. तर काय होणार? पहिल्या शेलमध्ये काय जाणार? दोन इलेक्ट्रॉन जाणार आणि दुसऱ्या शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन जाणार? चार इलेक्ट्रॉन जाणार, बरोबर? म्हणजे मी जर एक स्ट्रक्चर काढायचं ठरवलं, कार्बनचं ॲटॉमिक स्ट्रक्चर, हा सपोज कार्बन आहे, कार्बनचा हा न्यूक्लियस आहे, याचा हा पहिला शेल आहे आणि हा काय आहे? दुसरा शेल आहे. ठीक आहे, म्हणजे एकूण चार शेल असतात के एल एम एन. तर के शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? दोन इलेक्ट्रॉन आहे. आणि एल शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? चार इलेक्ट्रॉन आहे. तुम्हाला कॅपॅसिटी माहीत असेल के एल एम एन शेलची. के शेलमध्ये दोन इलेक्ट्रॉनची कॅपॅसिटी असते, एल शेलमध्ये एट इलेक्ट्रॉन, यममध्ये एटीन आणि एनमध्ये थर्टी टू इलेक्ट्रॉन एवढी त्याची कॅपॅसिटी असते. याच्यापेक्षा जास्त इलेक्ट्रॉन त्याच्यामध्ये बसू शकत नाही. तर पहिला शेल कोणता आहे आपला? के शेल आहे. के शेलमध्ये आपण किती इलेक्ट्रॉन टाकणार? दोन इलेक्ट्रॉन. हा पहिला इलेक्ट्रॉन, दुसरा इलेक्ट्रॉन, दोन इलेक्ट्रॉन पहिल्या शेलमध्ये गेले. त्यानंतर दुसऱ्या शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? चार इलेक्ट्रॉन आहे. एक, दोन, तीन आणि चार इलेक्ट्रॉन. अशा प्रकारे आपण एक ॲटॉमिक स्ट्रक्चर काढला. आता नेहमी लक्षात ठेवायचं, पूर्ण जे केमिस्ट्री आहे ते कशावर बेस आहे? स्टॅबिलिटीवर. कुठलाही एलिमेंट असेल, कुठलाही कंपाऊंड असेल किंवा कुठलाही एखादा मॉइटी असेल, ते सगळे कंपाऊंड, ते सगळे एलिमेंट काय करतात? स्वतः स्टॅबिलिटी गेन करायचा प्रयत्न करतात. आपण कशा प्रकारे स्टेबल होऊ हे प्रयत्न करतात. तर त्याची स्टॅबिलिटी कशावर डिपेंड असते? स्टॅबिलिटी डिपेंड असते त्याच्या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनवर. जर त्याच्या आउटरमोस्ट शेलमध्ये त्याचे जे इलेक्ट्रॉन आहे ते कंप्लीट असेल, फॉर एक्झाम्पल लास्ट शेलमध्ये एकतर दोन इलेक्ट्रॉन लागेल, म्हणजे त्याचा डुप्लेट कंप्लीट पाहिजे असं आपण त्याला म्हणतो. त्यानंतर एल शेलमध्ये काय एट इलेक्ट्रॉन कंप्लीट लागेल, म्हणजे सेकंड शेलमध्ये जो काही आउटरमोस्ट शेल असेल, आउटरमोस्ट शेल म्हणजे शेवटचा शेल, जो काही शेवटचा शेल असेल त्याच्यामध्ये एक तर दोन इलेक्ट्रॉन प्रेझेंट लागेल किंवा मग एट इलेक्ट्रॉन प्रेझेंट लागेल, तेव्हा तो कंपाऊंड काय आहे, पूर्ण आहे किंवा मग स्टेबल आहे असं समजू शकतो. तर याच्यामध्ये आउटरमोस्ट शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? चार इलेक्ट्रॉन. तर पहिला शेल तर कंप्लीट आहे, दोन इलेक्ट्रॉन, बरोबर. पहिल्या शेलचा आपल्याला काही विषयच नाही आहे. पण दुसरा जो शेल आहे, जो आउटरमोस्ट शेल आहे, त्या आउटरमोस्ट शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? One two three four electron आहे. म्हणजे काय, याचा डुप्लेट कंप्लीट आहे का? नाही, दोनपेक्षा जास्त आहे, याचा डुप्लेट तर नाही होऊ शकत. पण याचा एट इलेक्ट्रॉन कंप्लीट झाले पाहिजे, त्याला काय म्हणतो आपण? ऑक्टेट कंप्लीट असला पाहिजे. म्हणजे काय, ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी याला काय करावं लागेल? अधिक चार इलेक्ट्रॉन पाहिजे आहे. की काय पाहिजे? चार इलेक्ट्रॉन पाहिजे, प्लस फोर इलेक्ट्रॉन याला आणखी हवे आहे, तेव्हा कुठे याला स्टॅबिलिटी येईल. मग हा प्लस फोर इलेक्ट्रॉन कुठून घेणार, बरोबर आहे ना? याच्याकडे प्लस फोर इलेक्ट्रॉन पाहिजे आहे, तर मग जेव्हा याच्याकडे चार इलेक्ट्रॉन येतील बाहेरून तेव्हा याची काय म्हणतो आपण, तेव्हा याच्या याची काय स्टॅबिलिटी हा गेन करेल, तेव्हा हा जो कार्बन आहे हा काय होईल, स्टेबल होईल. मग हे फोर इलेक्ट्रॉन हा कुठून घेणार? तर आपल्याकडे काय आहे, हायड्रोजन आहे. हायड्रोजन जर तुम्ही पाहिला, हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर किती आहे? एक. म्हणजे काय, त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जर आपण पाहिलं हायड्रोजनचं तर काय येणार? वन, त्याच्यामध्ये एक ॲटॉमिक नंबर येणार. म्हणजे सपोज जर आपण हायड्रोजनचा ॲटम काढायला गेलो तर कशा प्रकारे येणार? हा हायड्रोजनचा एक न्यूक्लियस आहे, याच्या फर्स्ट शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? एक इलेक्ट्रॉन आहे, बरोबर.
मग मी जसं याच्या आधी म्हटलं काय की प्रत्येक एलिमेंट जो आहे तो काय करतो, स्टॅबिलिटी गेन करायचा प्रयत्न करतो, बरोबर आहे ना. स्टॅबिलिटी गेन करायचा प्रयत्न करतो म्हणजे काय, त्याचं डुप्लेट कंप्लीट काय पाहिजे किंवा मग ऑक्टेट कंप्लीट पाहिजे. मग याच्यामध्ये सिंगल इलेक्ट्रॉन आहे, बरोबर आहे ना, सिंगल इलेक्ट्रॉन आहे, पण याच्यामध्ये डुप्लेट कंप्लीट पाहिजे, म्हणजे डुप्लेट म्हणजे दोन इलेक्ट्रॉन ॲटलिस्ट पाहिजे. मग दोन इलेक्ट्रॉन कसे येतील, बरोबर आहे ना, याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन आणखी पाहिजे आहे. तर याच्यासाठी हा काय करेल, हा जो हायड्रोजन आहे हा या हे जे इलेक्ट्रॉन आहे सिंगल इलेक्ट्रॉन याच्यासोबत कंबाईन होईल. फॉर एक्झाम्पल हा हायड्रोजनचा न्यूक्लियस आहे, हायड्रोजनचा न्यूक्लियस आहे आणि या हायड्रोजनच्या न्यूक्लियसमध्ये हा त्याचा फर्स्ट शेल आहे आणि फर्स्ट शेलमध्ये हा त्याचा इलेक्ट्रॉन आहे. ठीक आहे, म्हणजे हा जो हायड्रोजनचा इलेक्ट्रॉन आहे मी व्हाईट कलरने डिनोट केला आहे, हा याच्यामध्ये रिव्हॉल्व होतच आहे. परत हायड्रोजनचा जो परत कार्बनचा जो हा इलेक्ट्रॉन आहे हा पण याच्यामध्ये रिॲक्ट होत आहे. हायड्रोजनचा जो इलेक्ट्रॉन आहे तो या कार्बनच्या शेलमध्ये पण फिरतो आणि जो कार्बनचा इलेक्ट्रॉन आहे तो हायड्रोजनमध्ये पण फिरतो. म्हणजे काय, या हायड्रोजनचा डुप्लेट कंप्लीट झाला आणि याचं काय, याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन झाले आता, एक दोन तीन चार ऑलरेडी होते आणि एक हायड्रोजनचा किती झाले पाच. असे एकूण चार हायड्रोजन जर याला कंबाईन झाले, असे एकूण चार हायड्रोजन जर कंबाईन झाले आणि चार हायड्रोजनचे किती चार इलेक्ट्रॉन याच्यामध्ये असले तर या कार्बनचं ऑक्टेट कंप्लीट होणार. एक मिनिट
नेक्स्ट व्हिडिओमध्ये
पहा,
नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहत.
इथे हायड्रोजन
नेक्स्ट व्हिडिओ.
इलेक्ट्रॉन अशा प्रकारे, म्हणजे काय झालं, या हायड्रोजनचे दोन इलेक्ट्रॉन कंप्लीट झाले, या हायड्रोजनचे सुद्धा दोन इलेक्ट्रॉन कंप्लीट झाले, याचे पण दोन इलेक्ट्रॉन कंप्लीट झाले आणि याचे सुद्धा दोन इलेक्ट्रॉन कंप्लीट झाले. म्हणजे हायड्रोजनचा आपला डुप्लेट कंप्लीट झाला आणि कार्बनचा काय ऑक्टेट कंप्लीट झाला. या कार्बनकडे ऑलरेडी चार इलेक्ट्रॉन होते आणि चार इलेक्ट्रॉन कोणाचे आले, हायड्रोजनचे. याचं मिनिंग काय आहे, नेहमी कार्बन हा जो कंपाऊंड आहे, हा नेहमी कार्बन जो कंपाऊंड आहे हा कार्बन कंपाऊंड काय करणार, चार बॉन्ड बनवणार. चार बॉन्ड बनवणार म्हणजे का बरं, कारण त्याच्या आउटरमोस्ट शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत, जर आपण कार्बन पाहिला.